I'd like to wish everybody a very happy Independence Day. On behalf of the Directorate of Public Grievances, I extend my most cordial welcome to our Honourable Chief Minister, Dr. prabhat Singh sir. Uh, at the onset, I would also like to welcome Principal Secretary, Dr. Kandaveju, sir, DGP Lokman Kumar, sir, Secretary of Public Grievances, S.S. Gill, sir, uh, Director, Director of Public Statistics, uh, Vijay Saxena, and CEO Revati of Go Electronics Limited, Along with the other officials and media friends. Now I would like to welcome Honorable Chief Minister Sir with a bouquet of flowers. So, breathe, <laughs> Of public grievances related to various government departments and organizations. And to have on and on this special occasion of the 78th Independence Day, our Honourable CM would like to launch a CM helpline to strengthen the grievance redressal mechanism of the state and have a forward outreach to the most marginalized sections of the society and the initiative of, the, of our chief minister to reach to the Anthodai level. टू एड्रेस टू द ग्रीवन्सिस अँड द प्रॉब्लम्स फेस्ड बाय द पीपल आय वुड लाईक वन सेकॅन टू वेलकम ऑल अँड वुड रिक्वेस्ट ऑनरेबल चीफ मिनिस्टर टू दू द ऑनर्स ऑफ लॉन्चिंग द सीएम हेल्प लाईन बाय प्रेसिंग द पर्टी नमस्कार सगळ्यां परत एकदा आयच्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्यो खूप खूप शुभेच्छा आम्ही आज सीएम आम हेल्पलाईन लॉन्च करतात माझ्याबरोबर प्रिन्सिपल सेक्रेटरी ऑफ फायनान्स मिस्टर कंडावलू जी पी आलोक कुमार असा सक्सेना आणि त्याचबरोबर मिस्टर गिल सेक्रेटरीज ऑफ डिफरंट डिपार्टमेंट्स वेगवेगळ्या खात्यांचे हेडूय हंगा हजर असा जे आम्ही डिपार्टमेंट सुरुवातीक सात डिपार्टमेंट घेतल्या त्या सात डिपार्टमेंटचे हेड्स हजर असा सीएम हेल्पलाइन ही तशी पळवू जाल्यार जर सॉफ्ट लॉन्चींग आसा आणि हा नंबर असतो थ्री वन नायन एट एट फायव एट वन वन नायन एट फायव वन नंबरचे सॉरी थ्री वन नायन एट टू एट फ एट वन हो नंबर जो पब्लिकाक कोणायकू कशा रिलेटेडच्यो ज्यो कंप्लेन्स आसा रिसीव रिसीव्हल्य सीएम हेल्पलायनिचे सीएम हेल्पलायन ही सकाळी साडेनऊ पासून साडेपाच पर्यंत सुरुवातीक चालू आसतली आणि एकंदर ह्या पुराय हातूंतल्यान वेगवेगळ्यो वे कंप्लेनी ज्यो आसा ह्यो रिसीव्ह करतले हातूंत आशिल्ली सात डिपार्टमेंट एक गोवा पोलिस डिपार्टमेंट इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट डिपार्टमेंट ऑफ द वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट डायरेक्टर ऑफ द सोशल वेलफेअर डायरेक्टर ऑफ वुमन एंड चायल्ड डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्विसीस एंड पब्लिक वेल्थ डिपार्टमेंट सुरुवातीक सात डिपार्टमेंटाच्यो ज्यो कंप्लेन्स पब्लिकाच्यो आहात त्यो रिसीव करतले आणि विदीन सेवेंटी टू अवर्स परत म्हणजे जो कोण कंप्लेनर आसा ताका सेवेंटी टू अवर्सा भितर ताची कंप्लेन कितें झाली आणि कशा पद्दतीन रिझॉल्व झाली हे परत एकदा आम्ही कळतले बी ह्या पद्धतीचे हे कॉल सेंटर असा आणि ही पुराय टीम जी ही वुमन टीम काम करतली ह्या पुराय सीएम हेल्पलायन ह्या हातूंतल्यान वर्क करपी जी आसा सगळ्यो म्हणजे गोयभरातल्या वेगवेगळ्या भागातल्या चलयो सिलेक्ट केल्यानंतर सीएम हेल्पलायनीचेर काम करता माका दिसत लोकांच्यो वेगवेगळ्यो गारणी आयकप आणि त्या निमित्तान ती सोडप हाच्या खातिरी सीएम हेल्पलायन आतां आतापर्यंत आम्ही वेगवेगळे म्हणजे सरकार तुमच्या दारी असले सरकार अ, पंज, मिनिस्टर पंचायत दारी असले किंवा वेगवेगळे कार्यक्रम हे सातत्यात करताच हे कार्यक्रम परत सुरू जातले बट ताज्याय पेक्षा म्हणजे आम्ही म्हणटा तसे थ्री सिक्स्टी फाय डेज लोकांच्या त्यो रिजॉल्व करपाक जाय म्हणून सुरवातीक म्हणजे वर्किंग डेज परत सांगता सोमवार ते पर्यंत ही हेल्पलाईन सकाळी णव म्हणजे सॉरी धा ते पांच पर्यंत चलतली आणि ह्याच टायमिंगाच्या भितर फोन आयिल्ले फोन रिसीव जातले मधला लंच टायमाचेर एक ब्रेकूय आसतलो परत ना ही कंप्लेन येऊन आपण डम्परात फोन केला आणि तोय घेवंक ना आणि हाची स्पेशलिटी जी आसा ही तुमचो कॉल रिसीव केल्या उपरांत विदीन अ सेवेंटी टू अवर्स परत तेका कॉल वतालो तुवें ही ही कंप्लेन दिली ती कंप्लेन जी आहे ती रिझॉल्व झाल्या ही कंप्लेन रिसीव केल्या उपरांत आमच्या सातवी डिपार्टमेंटाचे नोडल ऑफिसर्स आसात त्या नोडल कडेन ती वतली नोडल ऑफिसर जे ग्राउंड डायरेक्टली तालुका ऑफिस जरी असले त्या तालुका ऑफिसाचेर वचून तेजी कंप्लेन रिजॉल्व करतलो आणि परत सीएम हे, सीएम हेल्पडेस्क सीएम हेल्पलायनी कळवतो आणि सीएम हेल्पलायनीतल्या कन्सर्न मनीस जो आसा फोन करतलो म्हणून ही कंटिन्युअसली अशा पद्दतीन सात डिपार्टमेंटा घेऊन ही हेल्पलायन चलतली हाज्या भायर म्हणजे जे, जे का म्हणतात की गोवा पोलीस हांची स्वतची हेल्पलाईन हंड्रेड वन झिरो झिरो वन झिरो टू हॅल्पलायनि चालूच असतल इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटचा स्वतः वन जिरो नन सेव्हन नंबर असा तो नंबर त्यांचा चालू तो नंबर डिस्टर्ब जातो ना ताजे त्यांची स्वतःची हेल्पलाइन जी आहे ती सुरूच असतली आम्ही हा व्यतिरिक्त सातत्यात वेगवेगळ्या डिपार्टमेंटांगवेगळ्या कंप्लेन रिसीव करतो बाय मेल ते घेतात ओके okay. तोही कंप्लेन जी आहात खैसरूच डिस्कनेक्ट जाऊन तो कंप्लेनी त्यांच्या मेलीचे ते घेतले ही डायरेक्टली टेलिफॉनिकली अर्जंटली कोणाक जेका कंप्लेन जाय जा जा, ताज्या खातीर फोन हो नंबर असा आम्ही पळयता की इवन दो पोलीस आणि बाकीच्या डिपार्टमेंटांनी सुद्धा अशा पद्धतीचं कंप्लेन असा ह्या पहिली आम्ही हॅलो गोयकार हो कार्यक्रम आमच्या पब्लिक रिव्हन्सिस डिपार्टमेंटाच्या मार्फतच चलयताले परत एकदा अश्यो कंप्लेन का जाल्यो काय काही चुजी कंप्लेन घेऊन डायरेक्टली लोकांक लोकांना आन्सर्स दिवप होय कार्यक्रम एकदा पब्लिक म्हणजे हॅलो गोयकार हो कार्यक्रम हो चालू दोतताले पहिली हॅलो गोयकारांचे डायरेक्ट कंप्लेन रिसीव करताले लोक परत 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 तेच लोक आणि त्यच एकदा रिझॉल्व झाल्या उपरांत सुद्धा सिंपल म्हाका घर ना आणि किती ना जेका जा आम्ही सोल्युशन जरी दिले जाल्यार त्याच पद्दतीच्यो कंप्लेन त्या खातीर हॅलो गोयकार सुरू करता असताना हातूतली सुद्धा काही कंप्लेन ह्यो डायरेक्ट ऍड्रेस हेलो तो हॅलो गोयकार ह्या कार्यक्रमातल्या आम्ही करतले म्हणून आयच्या ह्या पंधरा ऑगस्टाच्या दिसा सॉफ्ट लॉन्च ऑफ द सीएम हेल्पलाईन असताना खूप खोस भोगता आमचे पब्लिक रिव्हन्सीज डिपार्टमेंट टाईम सर्वीस सर्विस खातीर सातत्यान आम्ही काम करता आणि दिसता ह्या सात कितें आसा पब्लिका खातीर त्यो आम्ही खूप बऱ्या पद्धती रिजॉल्व पब्लिकान हो नंबर फाल्यांच्यान वर्किंग डेक पब्लिक हॉलिडे ना आयतार ना फक्त सुरुवातीक वर्किंग डेज ह्या नंबर आपल कंप्लेन्स तेज्या आणि त्याच्या वेल्यान केल्यो रिझॉल्व कोणाक कितें विचारपाक विचारपूर्वी सेवेंटी टू अवर्सांत सयत अपडेट मेळटलो आणि जर एखादं सोल्युशन जाल्यार अपडेटूय मेळटली इफ इन केस जर सुटावे सेव्हन्टी टू आवर्स सुटावे जापासले विषय जर नासत जर त्या अपडेट बाबा ते एक महिन्यात सुटक शकता असोय विषय असतो ही त्याच्या वेल्यानं ट्रान्सफर जाऊची ना वेल्या हंगासर कॉल त्या नंबरचे ट्रान्सफर जातो हंगासर कॉल जर त्या पोलिसेक ट्रान्सफर करत जे आमचीच सी एम हेल्पलाईन डेस्का वेली जी भरगी असतात ती न कॉल ट्रान्सफर करतले किंवा त्या कम्यूनिकेट पोलिसेक किंवा कोणाक आहे तांकां कम्युनिकेट करून दितली ना विजिलन्सची कंप्लेन त्यांच्यानी बरोवपाची जी हांवें त्या खाती सांगला ज्या डिपार्टमेंटची जी, जी सिस्टम आसा ती आमी खंयचीच सिस्टम डिस्टर्ब करू ना खरें म्हणजे तुम्ही हें विचारच्या पहिली इतक्यो सगळ्यो सिस्टमी असताना सुद्धा काडल्या कांयच काढल्या जाय विचार ते तुम्ही विचारत ना तुम्ही परत विचारतात ही फक्त इतक्याच खातीर काडल्या की सामान्य गावातल्या मनशाक माझा आज म्हजी मा ग्रह आधार ना माझे डी एसएस डी डी झाले माझे वाय कार्ड हाय खिन्यू करतो कोणतरी गावात असता त्या माझे वर्षभर पयशेच येवंक ना ह्यो ही कंप्लेनी आहा लोकांच्यो ज्यो सामान्यांतल्या सामान्य आमचो पब्लिक रिव्हन्सिस मिस्टर हांणी तशें सांगलें सांगले अंतोदय सर्वोदय आणि ग्रामोदय ह्या पावपा खातीर जो मेल करू शकना जो वॉटसएप धाडूंक शकना आणि जे साधी एखाद्या जर डिपार्टमेंटाक आपली जाय माझी रेजिडेंट सर्टिफिकेट एप्लाय केल्यावर आठ दिस झाले मेळकूच ना ही कंप्लेन त्यांनी फोन करून डायरेक्ट विचारू येता याद असा हा हॅलो गोयकार प्रोग्राम घेता असताना नेमके जाणटेले फोन करताले की सीएम सर आमचे पैसे येऊ ना अजून किंवा मुंबईच्या सुद्धा फोन आयल्या की आम्ही म्युटेशन घेतला डिले जातो अश्य वेगवेगळ्य कंप्लेनी म्हणजे म्हणून म्हटलं हा जे असे सिनियर सिटीजन असे अशे लोक जे, जे बाकीच्या कम्युनिकेटींग माध्यमांतल्यान आमच्या कडेन कम्युनिकेट करू शकना त्याच्याकडे ईज जाऊचे आम्ही सातत्यात ईज ऑफ लिव्हिंग या विषयाचे उलयता म्हणूनच तर हॅपीनेस इंडेक्स वाडोवंक जायो लोकांच्यो बारीक सारीक कंप्लेनी ज्यो त्यो रिजॉल्व करपा खातीर आणि गोय सरकार म्हणजे माझे सरकार स्पेशली हॅपीनेस इंडेक्स वाडोवपा खातीर अशा पद्धतीचं सीएम हेल्पलायन आणि दीस इज अ सॉफ्ट लॉन्च परत एकदा सांगता दिस दीस इज नॉट अ फुल फ्लेज हो एक महिन्यात किंवा दोन महिन्या भितर रिव्ह्यू जातलो आणि रिव्ह्यू झाल्या उपरात हे फूल फुल फ्लेज परत एकदा आम्ही लॉंचू करतले आणि त्याद्या वेळात सगळ्या पद्धतीत सिस्टम कशी चलता हे तुमच्या लक्षात येतले आणि कशा पद्धतीत आम्ही हे रिझॉल्व करता आणि हे वे वेरियस डिपार्टमेंटाकडे लिंक करतले वेरियस म्हणजे वेगवेगळ्या विषयाचे कशा पद्धतीत रिझॉल्व जाता हे तुमच्या लक्षात येतले आम्ही सॉफ्ट लॉंच एकदा दोन महिने ट्रायल घेतल्या उपरात बाकीची डिपार्टमेंटा जी, जी ह्या सीएम हेल्पलायनीत घेऊन ती घेतले आताची घेतलेली सात डिपार्टमेंटा ही डायरेक्टली पब्लिक ओरिएंटेड असतात डे टू डे पब्लिकाचा संबंध या सात डिपार्टमेंटाकडे येतात म्हणून ही सात डिपार्टमेंटा सुरुवातीक आम्ही चूज केल्या थँक्यू त्यांनी पोस्ट काढला म्हण ह ऑलरेडी म्हणजे कळयला की त्याचे त्या पहिली पोस्ट त्यांनी काढलो आम्ही सांगाना पुढे खरो बट लिगली किती करप ते ठरता हे पै हा त्याच्याकडे उलयलो उलय स्लीप ऑफ टंग त्याने तो स्टेटमेंट केला त्या म्हणजे नाशिले त्या म्हणजे असं म्हणजे प्रोब्लेम प्रॉब्लेम सगळी म्हणजे पुराय जगभर असा प्रॉब्लेम सो तर अवेलेबल आसा म्हणतो तुम्ही म्हाका आतां हे म्हाजी ही, ही प्रेस सोडून बाकीच्यांनी कोणी कोणी म्हटलां तें विचारत बघा